नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
माहूर किनवट राष्ट्रीय महामार्गावरील नखेगाव ते हिवळणी फाट्याच्या मध्ये मुख्य रस्त्यावर असलेल्या हिवळणी येथील तुलसीराम राठोड यांच्या शेताच्या बांधावर अज्ञात व्यक्तीला तुराट्या आणि पाट्या टाकून जाळल्याची घटना दिनांक 5 जून रोजी रात्री 8:30 उघडकीस आली आहे. त्या जळीत कांड प्रकरणी माहूर पोलिसांकडून शोधपत्रिका जारी केलेली असून पोलीस प्रशासनाकडून जनतेला मयत महिलेबद्दल माहिती देण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. या प्रकरणी माहूर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेल्या आकस्मिक मृत्यूची नोंद क्रमांक 10/2024 कलम 174 CrPC अन्वये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. त्यात एक अनोळखी स्त्री जातीचे महिला वयवर्ष 20 ते 25 वर्ष, जिची उंची 5 फूट, रंग सांगता येत नाही, केस जळालेले, नाक आखूड छोटे, शरीर बांधा सडपातळ, अंगावरील कपडे अर्धवट जळालेल्या अवस्थेत, लाल रंगाच्या परकरचा तुकडा अर्धवट जळालेल्या अवस्थेत, एक करड्या रंगाचा ब्लाऊज, त्यावर सोनेरी रंगाची झालर असलेली चमकेली तसेच सोनेरी रंगाच्या टिकल्या असलेली लेस, तिच्या हातात काचेचे आणि पिवळ्या धातूचे 4 बांगड्या, दोन्ही पायात पांढऱ्या धातूच्या रंगाच्या 6 जोडव्या, कानात पिवळ्या धातूच्या रंगाचे 2 कर्णफुले, पिवळ्या धातूचे पेंडल आणि मणी असलेले पोत, प्लास्टिकचे पांढऱ्या रंगाचे खडे असलेले हेअर क्लिप, उजव्या हाताच्या करंगळीजवळच्या बोटात एका पांढऱ्या धातूची अंगठी असलेली सदर मृत पावलेल्या वरील वर्णनाच्या महिलेचे नातेवाईक मिळून आल्यास त्यांनी पोलीस स्टेशन माहूर नांदेड येथील खालील नंबरवर संपर्क करून कळवण्याची विनंती केल्याची शोधपत्रिका माहूर पोलिसांकडून जारी करण्यात आली आहे. सदर महिलेबाबत कोणालाही काही माहिती प्राप्त झाल्यास माहूर पोलीस ठाण्याच्या खालील क्रमांकावर संपर्क करण्याचं आवाहन माहूर पोलिसांकडून करण्यात आलं आहे.